या आता पुढं.
हं.
आता आपण तिकडं 8 बाय 8चा बेने प्लॉट पाहिला, गोटा पाहिला जीवामृताचा, जीवामृत तयार करायचं घनजीवामृत प्लॅन्ट पाहिला.
हं.
आता आपण 4 बाय 4 आणि 4 बाय 8 पण पाहिला.
हो.
ती सिस्टीम आपल्याला वापरायची नाही.
नाही.
आता आपण 8 बाय 8च्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. सुरुवातीला आपण हे 4 लाईन आहेत ना, इथून इथपर्यंतच्या, ही एक लाईन, दुसरी, तिसरी आणि पलीकडची 4.
हं. हं.
इथं सुद्धा 4 बाय 8 बाय 4 केलेत बघा, निदर्शनास येईल.
हं. हं, हं, हं.
आणि 8 बाय 2 पण केलेत अलीकडं.
हं, हं.
एक बा आपल्याला लक्षात यावा ह्या प्लॉटमध्ये काय बदल होतोय का म्हणून. आणि पुढं गेलं की 8 बाय 8च सगळे सुरू होतात.
हे काय याच्यामध्ये फुटवे पण खूप आलेत बरं का.
फुटवे हो या ना, आता समोर पाहू इकडं.
हं, हं. काय? काहीतरी आहे वाटतं ना?
पळाला मुंगूस वगैरे असतात,
कोल्हा पण असतो ना?
कोल्हे नाही राहत, समजा रात्रीचे असतात कोल्हे, पण ह्या टायमाला मुंगूस येते. आता इकडं आपण 8 बाय 8 मध्ये आलो पूर्ण बरं का.
हं.
आता ही मधली सरी पाणी द्यायची.
हं.
हा 8 फुटचा एक, त्याच्यानंतर हा 2 3 4, तसंच इकडं सुद्धा हा 1, त्याच्या शेजारी 2, इथला 3 आणि 4.
हं. हं.
तर ह्याच्यामधले फुटवे पहा. आता त्याच्यामध्ये आपल्याला 5 मोठे ऊस भेटले होते आणि 9 ते 10 छोटे ऊस भेटले होते.
हो, तर बघा ना, 1 2.
तर आता ह्या 8 बाय 8 मध्ये हे जवळजवळ 20 ते 22 मोठे ऊस आहेत.
हो.
माझे स्टोरेज कॅपॅसिटी नाही, ते पाठवतील मला.
हं, हं.
हो, व्हिडिओ पाठवतो आता. हा व्हिडिओ सगळा तो पण भाग 1 भाग 2 आणि होतील तसे ना सगळे यूट्यूबला ठेवणार, कारण नंतर आले तरी पाहायला भेटणार आहे आपल्याला.
बाकी. हो. पाहायला भेटणार. येस.
आता ह्याच्यामध्ये हा ह्याचा आहे ना एक फोटो मी दाखवतो. एक महिन्यापूर्वी असेच लोक आले होते, त्यांच्यासमोर फोटो काढलेला आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्यावेळेस तो 3च कांड्यावर होता
अच्छा, हां.
अच्छा, आणि
एक महिन्यापूर्वी.
खाली असं 1 2 3.
एक महिन्यापूर्वी.
हे फक्त 1 2 आणि 3च कांडे होते.
1 2 3. आता भरपूर ते 5 6 7 8 8 9.
आता 4 5 6 7 8 आणि 9व्या कांड्यावर पोचलाय ऊस तो.
हां.
मग एक महिन्यानंतर एवढी वाढ होती त्या येणाऱ्या नंतरच्या फुटव्यांची.
हं, हं.
म्हणून 8 बाय 8 मध्ये आधीचे जे आहेत ना त्यांच्यापेक्षा ह्यांचं उत्पादन आपल्याला जास्त भेटतं, म्हणून प्रेफर करायचं 8 बाय 8.
जास्त मिळते बरं.
आणि संपूर्ण पट्टा इथून तिथून आपण 7 महिन्यापर्यंत आंतरपिकं घेतली त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
आता समजा टाकले, समजा हे चवळी येते ना, पण आता ते सूर्यप्रकाशाच्या अभावी येणार नाहीत आपल्याला माहिती आहे, पण मग एक टाकून ठेवलेत अशासाठी. आता पलीकडं पण चाललं जाऊ आपण, नवीन लागवड केली 8 बाय 8ची. असंच आता इकडंच पुढच्याच बाजूला चाललं जायचं, ह्याच इकडंच.
पुढे आहे का? बरं.
हां, इतरांना वाटतं नाही का आता किती छोटा आहे, पण इतरांपेक्षा त्याची धशी वगैरे नसते त्याच्यामध्ये, आणि आपला भरीव ऊस असतो एकदम,
हां.
कांड्या बघा किती.
त्यामुळं वजन त्याचं भरपूर भेटतं.
भरपूर. येस.
म्हणजे असं मोकळा आला पाहिजे तो.
हा, त्याला 8 बाय 8 मध्ये गुरुजींनी ती पद्धत शोधून काढली, म्हणजे त्याच्या मागे कितीतरी कारण आहेत, छोटे छोटे लॉजिक आहेत त्याच्यामध्ये.
हो.
परत लावायचं कामच नाही.
हा, आता आपण 8 बाय 8ला लावला नाही एकदा, ह्याला आता आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत काढायचं नाही पुढचे पुढं.
अच्छा.
म्हणजे गुरुजींनी सांगितलं आपल्याला 100 वर्षापर्यंत आपण तो टिकवला पाहिजे.
हा,
अच्छा, तो चालत राहतो, तो
हा,
म्हणजे ते वरचं फक्त कट करायचं, ते
काढत राहतो.
कट करायचं ते फुटत राहते परत परत.
आपोआप परत ते फुटत फुटत राहतं ते.
आता हे पहिलं वर्ष आहे याचं.
हे पहिलं वर्ष बरोबर.
आता याच्यात आपण प्रायोगिक तत्वावर काय मिरच्या लावल्या होत्या. आता ह्या दोन 8 फुटांमध्ये इथून इथं आहे ना आपण मिरची लावणार.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा.
एक पट्ट्यात मिरची, त्याच्यामध्ये तूर, बहुवार्षिक तूर आहे.
हां हां.
त्याच्यानंतर दुसऱ्या पट्ट्यामध्ये हळद लावणार, त्याच्यानंतर आलं लावणार, मिरची हळद आलं, मिरची हळद आलं असं लावत राहणार.
हम्म,
मध्ये मध्ये शेवगा लावणार, कुठंतरी पपई लावणार.
हम्म.
हे आता ह्या टर्मला घेणार, सेकंड टर्मला, ह्याच्यामध्येच फक्त 8 फुटांच्या दोन ऊसांच्या मध्ये घेणार.
याच्यामध्येच बर. मध्ये मध्ये घेणार.
कारण मिरची आम्ही पलीकडे आहे ना प्रायोगिक तत्वावर लावलेली आहे, आपण पाहू म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आले आले ना ते. हां
हं, हं.
बघ आता इथं आहे ना प्रायोगिक तत्वावर आपण मिरच्या लावल्या होत्या.
अच्छा, आलं.
ह्या आता त्या मिरच्या वर्षभर ह्या अशाच मिरच्या येत राहिल्या त्याला.
हां, आले की मिरच्या येस.
हो का?
हो ना. हम्म, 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 हम्म.
हा, ह्या लाईनला सगळ्या मिरच्या आहेत. तिथून तिथून आम्हाला
ठीक आहे, मिरच्या मिरच्या सगळ्या.
अच्छा.
कधी कधी नाही का विक्रीला पण नेत असतो मनुष्य त्यांच्याकडे, आणि
हां, हां, हां.
हम्म,
आपल्याला पाहिजे त्या तळून पण खाता येतात. आणि
अच्छा.
हम्म, हम्म, हम्म.
मुख्य म्हणजे <clears throat> ह्या त्यावेळेस घरचं बी नव्हतं, मग ह्या नर्सरीतून आणून लावल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा. हां, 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 हां.
अच्छा, हां हां.
मग आता त्याचं बी पकडायचं लावलंय, पलीकडं दिसेल आता नवीन लावलेत ना
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा.
बीज आपलं
हां, हां.
नाही आलं ऊसामध्ये पण आलं बरं का हे.
तयार करून लावल्यात त्या.
आलं.
हा, आणि <clears throat> आता हे लक्षात आलं की एकदम शेजारी आली एक मिरची, बरोबर, तिथे एक आली,
हम्म, हम्म, हम्म.
हो, हो, हो.
मध्ये अजून 5 झाडं मिरचीची, 4 ते 5 झाडं येऊ शकतात.
अच्छा.
हम्म, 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 हम्म.
हां, हां.
म्हणजे एवढे आपण मिरच्या त्याच्यामध्ये घेऊ शकतो वर्षभर.
येऊ शकतात. घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
हां.
आणि हे भुईमुग आम्ही ना उन्हाळ्यात केला होता बरं का, जून जुलैच्या टायमाला निघालं होतं आणि अख्खा आम्ही आच्छादन केलं याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं. अच्छा.
हम्म, हम्म, हम्म.
आता बघा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 5व्या महिन्यात काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये.
हं.
सगळं भुगा झालं.
हं.
संपूर्ण त्याचं सजीव आच्छादन, काष्ट आच्छादन टाकलं होतं, त्याचं आपल्याला पूर्ण हे कुजून गेलं.
हम्म. सजीवन हो. हो.
म्हणजे याला काहीच केलं नाही, फक्त टाकून दिलं होतं, बैलगाडीमध्ये येऊन चालवली आणि इकडे काय इकडे काय असं टाकत राहिलं होतं नाही का.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते आच्छादन पूर्ण आच्छादनाचा एवढा
हं, हं.
अच्छा.
परिणाम झाला त्याच्यामध्ये. पुढं बघा आता प्रायोगिक तत्वावर की काय होते पाहायचं होतं आपल्याला, तर शेवगा पण आलाय आणि आपल्याला ऊस पण आलाय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. वाढला की तो. वाढलाय तो. दोन्ही ऊसांच्या मध्ये लावलाय मी.
हा, तर फक्त एवढं जवळजवळ नाही लावायचं आपल्याला, समजा 3 ते 4 बेटं झाली ऊसाची की मग तो शेवगा घ्यायचा आपल्याला त्याच्यामध्ये असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्या खाली सुद्धा आपल्याला हळद आणि आलं घ्यायचं, भरपूर जागा राहते खाली बघा.
हम्म.
हे ह्या वर्षी आता ह्या प्लांटमध्ये हे चालेल, याच्यामध्ये हळद घेणार आपण.
हे पाहून चालेल.
या आता वाट काढत या ऊसातून. <laughs> याच्यामध्ये आपण आहे ना आता हा 8 बाय 8चा तर लावला आहे, एक 12 महिने पूर्ण झाले त्याला.
हां.
याचा आता गुळ तयार होईल थोड्याशा एक दिवाळीच्या आसपासच, आता ह्या दिवाळीतच. आणि ही जी लाईन आहे कट केलेली, ही आपण इकडं आता 8 बाय 8 संपूर्ण लावला आहे.
हां.
हा 2.5 ते 3 एकराचा प्लॉट पूर्ण एवढा पट्टा राहिला, कारळ होतं म्हणून हे पण आता 1-2 दिवसात लागवड पूर्ण होईल.
अच्छा. अच्छा.
आता हेच आपण कट केले बघा, इथं 8 फूट, इथं 8 फूट, आणि हेच वापरले आपण.
कराळ कराळ लावून तुम्ही कराळचं बी बियाणं ठेवलं असेल ना बाकीच्या शेतकऱ्यांसाठी?
कशाचं कारळ ना?
कराळचं हे बाकीच्या गोष्टी यांचं पण बी बियाणं सगळं तुमच्याकडे अवेलेबल आहे ना?
हा, त्याचं बी बियाणं आहे ना आपल्याकडं. हो, देशी बियाणं आता मॅक्झिमम सगळेच तयार झाले. बाजरी सोडली तर सगळे बियाणं तयार झालेत आता.
ते जे जे काय म्हणतो आपण ते 3 वर्ष 4 वर्ष ते परत ते ओके ओके.
हा हा हा
हां.
अच्छा, ते 8 बाय 8 मध्ये सगळं ते आता सगळं तुम्ही परत
नाही, ते पाठीमागच्या वेळेस चाले. आता लागवड जस्ट आहे ना, 8 ते 10 दिवस झालेत केलेली. दाखवतो तुम्हाला. आता इथं पण लावायचे आहे, भाजीपाला घ्यायच्या, बी बी आणून ठेवले.
शेत छान मऊ वाटतंय पण तुमचा.
हा, मऊ झाले ना आता. हो का, आता इथं आहे ना उगून आलाय.
मऊ अगदी ते.
हम्म, हम्म.
हां.
हे का, हा एक कोंब आहे इथं.
हा,
हां हा, आणि
उसाचा आहे का तो पण?
हो, आता ते तिथे तो एक आहे
तिथे एक आहे, पुढे एक आहे. हो का, हे झालं 8
अरे
8 फुटाचा,
फुटाचं अंतर.
आपोआपच आलं, तुम्हाला लावायचं
हा
8 फुटाचा अंतर.
कामच नाही.
नाही, हे लागवड केलेत ना आपण
त्याचा
अच्छा, हे
आता.
अंदाजा घेतली तरी चालेल का?
केली का?
मोजून मोजमाप करूनच घ्यायचं?
आणि इथं पण आहे कोंब, आता दिसल निघायला सुरुवात झाली.
हम्म.
याच्यात मुख्य पीक कांदा आहे.
अच्छा.
एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो.
मध्ये
नाही का, बाजूला आहे ना.
हे का, सरीच्या
बाजूला. हा.
बाजूला कांदा.
वरंब्याला कांदा, इथं हा पांढरा कांदा आहे.
अच्छा, तो पांढरा
सरीच्या मध्ये पालक,
हम्म.
इथून तिथून पालक आहे.
पालक.
आणि ह्या दुसऱ्या सरीला पालक प्लस भेंडी याच्यामध्ये, आणि याच्यात गवार प्लस शेपू आहे.
शेपू.
शेपू काढून घेणार, गवारवरती येणार, आणि याच्यामध्ये पण पालक काढून घेणार, भेंडीमध्ये मध्ये वरती येणार, आणि कांदे निघून येणार.
हम्म.
तोपर्यंत ऊस लहान असतो आपला.
अच्छा.
परत दुसरे पीक भाजीपाला येणार त्याच्यात, आणि तिसरे परत भाजीपाला येणार, नंतर मग ऊस तो
आणि तो झाला की तो झाला की कांदा,
ऊस मोठं होणार, बरोबर.
मोठा होऊन जातो,
तोपर्यंत पीक मिळणार.
तोपर्यंत कांदाही निघेल.
कांदा निघून येतो तोपर्यंत.
आणि हे आपल्या सिंगल ह्याच्यामध्ये पीक मिळतच नाही ना मधले.
हे छान आहे.
इकडे रताळ आहे, ती गावरान रताळ आहेत, रताळ.
ही चवळी ना?
हे काय, ही रताळी आहे ती, ही रताळी आहेत.
नाही, ही चवळी आहे.
नाही नाही, रताळी आहे ती.
ही चवळी आहे,
ही रताळी आपल्याकडे नाही का मोठी
ही रताळी आहेत
हा हा.
त्याच्या ग्रो बॅगमध्ये लावलेली आहे.
अच्छा, ही रताळी का?
गावरान. हा एकदम टेस्ट याची जबरदस्त असते.
छोटी असते साईज ना.
हा, साईज छोटी असते पण एकदम पुरणासारखंच लागतं. पुरण आपण कसं खातो
अच्छा, हा.
हो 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 हो.
तसंच तसंच याची चव असते एकदम. ह्याच्यात आता भाजीपाला घेतलेला आहे, त्याच्यात बी ऊस लावला आहे,
हम्म, हम्म.
घरचे लोक भरपूर.
चेरी टोमॅटो, शेपू वगैरे ना, गाजर आहे का इथं गाजर आहे, हा गाजर आहे.
त्याचं बी निघेल ना?
बियावरच येणार तो आता ना.
अच्छा.
जिथे जिथे पातळ पातळ लावलेत ना, हे सगळे बियासाठी होणार आपल्याला.
बरं बरं. याचं बियाणं सगळ्यांना उपलब्ध करून द्या आता.
हे का आता इथं, हो हो, बियाणं देऊ ना. हे काय, हे लाव, हे पण आलंय आपल्यात.
कारण होतंय काय, बियाणं आम्हाला खूप महाग मिळतंय.
ते काय बडीशोप घ्या.
नाही, शेपूच येतो सुद्धा.
बियाणं मार्केट लाईनला खूप महाग मिळतंय.
शेपूला बिया आल्यात बघा आता, ते मग फुलं आलेत, फुलावरती येतो.
हम्म, हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
इकडं कोबी फ्लावर घेतला होता मध्ये. आता असंच पलीकडं चालायला लागला. आता बघा फ्लोवर कसा आलाय छानपैकी मस्त. हो का, आता रासायनिक मधला फ्लॉवर सुद्धा असा एवढा टवटवीत येत नाही.
किती सुंदर.
<laughs> इथं आता हे कांद्याचं रोप लावायचं अजून ह्या भागात इकडं.
हा कांद्याचा पट्टा ना पूर्ण?
हे रोप तयार केले आपण आता.
अच्छा.
तो लावलाय तो पांढरा कांदा आहे.
काढून दुसरीकडे.
तो हा तसा कसा लावलाय, ते रोप तयार केलं होतं आधी.
हा, त्या
आणि हे सुद्धा आता रोप तयारच झालं. एक दिवाळीनंतर हे लागवायलाच घ्यायचे ह्या पट्ट्यात नाही का, मधल्या पट्ट्यात लागवडीलाच घ्यायचं हे पण रोप.
अच्छा.
आता तो पांढरा कांदा आहे, हा लाल कांदा आहे आणि खाली पलीकडे दिसतोय तो थोडं कमी वाढलेला दिसतोय ना, तो थोडासा रंग त्याला गावरान म्हणतात आणि याला पुन्हा फुरसुंगी म्हणजे थोडासा विलायती मधला, आणि तो पांढरा कांदा.
हां हां. विरळ. अच्छा. अच्छा.
तिन्ही प्रकार आहेत याच्यामध्ये. भेंडीमध्ये सुद्धा आहे ना गावरानमध्ये दोन प्रकार आहे, एक बिनकाट्याची एक काट्याची.
अच्छा.
आता?